जा डॉलीला म्हण. कुठे डॉली? काय करते? चला चलो.
डोली चॉकलेट खाई का?
चॉकलेट खाती ना डॉली? विचार की डॉलीला.
खा खा. टेस्टी आहे खूप दीदी,
काय काय केलं ते डॉलीला बघ.
टेस्टी आहे.
तिला काय केलं ते रेड रेड?
Red red.
हम्म.
हिला मी साडी घालवली.
साडी.
हम्म हिला
असं. आणि ते ग तोंडाला काय केलंय रेड रेड?
रेड होता.
हम्म. भूत.
हम्म
असं कसं काय?
म्हणजे मी लिपस्टिक केले.
लिपस्टिक केलं.
हम्म
आले बापरे, डोळ्यातून रक्त आले असं दिसायलंय ते.
डोरेट.
खून आले काय की असं दिसायलंय डॉली.
नाही नाही, डॉलीने शिशी केलं नाही.
हम्म. शिशी कशाला करेल डॉली?
शी चल ह्याला शी देऊ,
देऊ द डॉलीला सांग.
शी देऊ त्याचं.
शी केलीच नाही ती, कशाला धुवेल? कपडे घाल तिला नीट पहिला. कपडे घालते डॉलीला.
तू घालव ना, मला येत नाही.
मला तर कुठे येते? तू साडी घालवतो ना, साडी घालव.
मी लग्नात घालवते तिला साडी, आणि ती आताच म्हणाले घाल मला, घाल घाल, ऐकच नाही.
घाल ना मग. ऐकते, तू घाल तर पहिलं.
नाही ऐकत.
हम्म. तू पहिला घातलीच नाही साडी त्याला, कसं ऐकाल ती? घाल. नुसतं चॉकलेट खाल्ल्यावर कसं व्हायचं मग? हात खराब नाही होणार, दात खराब होणार, दात किडणार.
मला न करता.
दा डॉलीला उठव. किती वाजले? तीन वाजले का साडेतीन? चॉकलेटचं घाण तोंडात हात लावू नका.
साडेतीन.
साडेतीन वाजलेत ग बाई. काय करू, कंटाळा आलाय.
आता गाणं, आता लग्नाला जायला लागेल आज.
कोणाचं लग्न काढते ग बाई सारखं सारखं?
ग्रॅमा ग्रॅमाचं लग्न आहे आज.
काय डबल करते का लग्न?
हा, इकडे ग्रॅमाचं दगड आहे.
बोट का चुकले घाण?
मामा, इकडेच लग्न आहे ग्रॅमाचं, इकडेच लग्न आहे ग्रॅमाचं.
डॉलचं लग्नाला लग्न काय दुसरं काय कळतं काय दुसरं? हे कोणी सांगितलं लग्नाला उठसूटला डॉलचं?
डोल माझी लग्न करेल. हा,
डॉलचं लग्न कर.
पण ती घाण का दिसते?
घाण केलं त्याला, धुतलं किती वेळा तरी तो तरी तो घाण करून ठेवलं त्याला.
नाही, मी त्याला घाण नाही काढून ठेवली.
मग
तुसको.
काय झालं सोनापरी? मम्मीने मला चप्पल मारवले का? माझे केस बाबा. काय करते? तिला व्यायाम बनवायचं असं. ती म्हणजे मला सेलिब्रेट केलंच नाही आणि मला प्यार केलं नाही, प्यार केलं नाही, केलं मी भरपूर. पप्पा ही खोटे सांगते. हे घे, हे घे, अ हे घे, अ हे घे, अ हे घे, अ. थांब, तुला अजूनच येत. हे घे, अ हे घे, अ हे घे, अ. आणि तू माझी मुलकू. माझी सोनपरी. माझी सोनपरीला का मारलंस तू? ती मला प्यार केले नाही बघ.